आमच्या गावी.
त्या तुला भर आकार देतो, सोम्याला नारळ देतोय बाय माझी.
समोर उन्हवरे गाव आहे, साईडला कोनवली गाव आहे. इथे महाशिवरात्रीचा मोठा कार्यक्रम असतो इथे.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा आपल्या कोकण नगरीतून स्वागत करतो. तर मंडळी, आमच्या गावात आज आला आहे खारी बिस्किटवाला. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रत्येक संडेला येतो खारी बिस्किटवाला. तर मी जातो बिस्किट घ्यायला. तर चला बघूया, खूप खायला मजा येते बिस्किट वगैरे. तर जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी बिस्किट वगैरे खायचो जाम. तर चला दाखवतो. तर मंडळी, आता मी चाललो आहे बिस्किट आणायला. ते बघा, काकाले बिस्किट घेऊन आमच्या गावी. हा, वीसची बिस्किट द्या.
चालीस ले लो ना, चालीस रुपये का.
हा द्या
हम्म, दादा
चाळीसची.
मला पण दे रे भात्या.
हाँ, वही बोलता हूँ, चालीस का पैकेट लेंगे तो अच्छा रहेगा, आपका फायदा.
हम्म.
ए भात्या, मला पण दे.
तर हे बघा, एक काका आले आहेत आमच्या गावी बिस्किट विकायला. प्रत्येक संडेला येतात ते. तर आता मी बिस्किट घेतलेत. तर हे बघा, खूप खायला मजा येते गावची बिस्किट ही.
आका ह्याला खावं.
तर हे बघा, एक काका आहेत, प्रत्येक संडेला येतात आमच्या गावी. तर अशी गाडी घेऊन येतात ते, बाईक. तर आता मी घेतले बिस्किट. तर काका मागते, त्याला देतो मी थोडे.
घे.
हेलो हेलो, इसमें
हे आत्या ह्याला दोन देत आहे जाता.
तर आमची आका आहे बघा, बसले वटीवर. तर खूप मजा येते गावी येऊन, कारण अशी बिस्किट भेटत नाही मुंबईला.
हो,
पण जी गावची क्वालिटी असते ती खूप भारी असते.
आमची गावची होत तशी आज.
तर आता काका निघाले दुसऱ्या गावी.
आता आतल्यास आतल्यास मग तिकडं पाला पाला आपला.
तिकडे आमची भारत ताई बघा कपडे सुकत घालते कालचे लग्नामधले. तर मी बिस्किट घेतले मी, हे बघा. तर जेव्हा मी गावी असायचो त्या वगैरे म्हणजे डेली यायचे बिस्किट विकायला. आता गावी कोण जास्त लोक नाही, तर आता हे काका संडेला येतात.
नाही चालवायचं चालत ना तरी येणार.
तर आमच्या मंडळी बसलेत. तर या मंडळी चहा प्यायला. बघा, आमचे भाऊजी चहा पितात आणि बिस्किट खात आहेत. इकडे आमचे अण्णा बसलेत. इकडे सल्लूबाय, सल्लूबाय आमचा वडवलीचा किंग सल्लूबाय. तर मंडळी बघू शकता तुम्ही, आमचे भाऊजी निघाले पाल्यामध्ये माघारी नवरा नवरीला. हे बघा, आणाय चाललेत ते आता, नवरीला आणाय चाललेत ते आता.
आणायला नवरीला आणायला.
हे बघा, नटून मस्त. तुम्ही पण एक पटवून या तिकडे.
हे बघा, गाडी आहे रामोदाची, तर तो घेऊन चाललोय, तर तो घेऊन जातोय पाल्यामध्ये त्यांना. पुढे आमचे बसलेत पप्पा,
चल तू
आतमध्ये आई बसले आणि आयुष पण जातोय.
खाल्ला
तर आम्ही काल जाऊन आलो वरातीला, तर आज आम्ही जात नाही.
माझ्याकडं नाही आहेत पैसे.
तर आका पण जाते.
आजीसला विचार आहेत का माझ्याकडं पैसे? नाही बघ, माझ्याकडे काय नाही.
हे बघा आमची चिल्लर पार्टी सर्व इकडे बसले. तर आम्ही सर्व काल जाऊन आलो वरातीला. तर आज सर्व झाली बाकीची मंडळी माघारी नवरीला, तर ग्लास घेऊन येणार आहेत.
हे काय इथे गाडी?
शाळेत जायलाच परीक्षेला जाताय दादा.
तर आमची आका पण निघाली माघारी, इकडे बाबा आहेत.
आता येऊ, आता येऊ. हा
बाय मा इकडे ये. माणसं अजून वर हात बाबा.
ये. माणसावरती.
हा, नंतर.
तर आता सर्व निघाली माघारी.
चला बसा तुम्ही, त्यांना वाड्याला घ्या.
आमच्या सियाला फसून सियाला घेऊन जात नाही आमच्या.
थोडी बसून इथं हे आपली धनगराची हे नाही करणार.
हा टाटा टाटा टाटा. Bye bye
हे बघा आमची यजमानी बघा.
bye bye.
तुला राहा ठेवलं नका. बघा पोल्या बिल्या घेतला का माझ्या.
तर आता सर्व निघाली माघारी पाले गावात. तर आता संध्याकाळी येतील घेऊन येणार नवरी नवरीला. तर आम्ही काल जाऊन आलो वरातीला. तर आता माघारी गेली सर्व. तर आता मी जाणार आहे नंतर देवळामध्ये, तर तुम्हाला दाखवेन व्हिडिओ. तर मंडळी आता आम्ही जातोय देवळामध्ये. तर आज आमच्या देवळामध्ये आहे पान खाता. तर म्हणजे जेव्हा पान खाता होतो देवळामध्ये तेव्हा लोक मग कवालवडी तोडायची सुरुवात करतात. हे प्रत्येक गावाची प्रथा असते. तर काही गावामध्ये सुरू झाली पण म्हणजे कवालवडी तोडण्याचं. तर आता आमच्या गावी पान खाता आहे, तर उद्यापासून लोक सुरुवात करतील. तर अण्णा आहेत माझ्यासोबत, हे बघा. तर आम्ही आता जातोय देवळात. तर आमची बाकीची मंडळी गेली आहे देवळामध्ये. तर आता आम्ही जातोय. तर कशा पद्धतीने आमच्याकडे पान खाता वगैरे करतात तर तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. तर हे बघा ऊन पण खूप जास्त आहे आणि मध्ये थंडी पण लागते. तर असं आमच्या देवळामध्ये रोड गेला आहे, कच्चा र रस्ता आहे अजून, तर डांबरीकरण होणार आहे काही वर्षामध्ये.
आणि सोडून वर आहे कुठेतरी बघ नरकाचा बाग.
तर हे बघा आमचे गावचे अध्यक्ष पोदार बाबा, ते पण येतात देवलामध्ये. तर आता अण्णा वरती गेलेत पाण्याचा कॉक चालू करताना क- चालू करण्यासाठी, कारण आमच्या देवळामध्ये पाणी येतो.
तो हा इथं रेंज आहे तुला? हा कसा काय
नाही रेंज नाही, हे डायरेक्ट.
हं? तर हा सगळा संदीप बघणार पाणी बिण्याचा, आपल्याला त्यांना काय माहिती आहे. मी तिथं आठवण गेली जायला सदा बिदा सगळे तर काय पाठवलंय यशवंत.
तर मंडळी आम्ही पोचलो फायनली देवळामध्ये. हे बघा आमचं देऊळ मस्त असं जंगलामध्येच आहे. चारी बाजू पूर्ण झाडे झाडं आहेत सर्व. मध्येच असं आमचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे, देऊळ. हे बघा मंडळी जमली आहेत. इकडे आहे सोमया देवाचं देऊळ आणि इकडे आहे कालेश्री जाखमाता मातेचं देऊळ.
मरून मी बघ
हम्म. हे बघा.
पाहायला ह्यान बंद करायला नको, नाही तर भैना मारी नाही तर कॉक सापडलाय. आता काय ह्यो चालू करू का बंद करू? हा?
तर हे बघा आमचं देऊळ कालेश्री जाखमाता मातेचं.
इकडे कुठे गेला काय?
ते खाली केला होता.
अरे खाली गेला तर पाणी आणायची ना बागात ना
बागात नाही गेला, ही यशवंती बायको आहे ना खाली,
यशवंती.
तिथं गाण्या मूर्तीला आलेत ना, ते पाणी पिया गेला होता बाग.
तर हे बघा आमची ग्रामदेवता
तिथे कामाला झाडे आहे, देव लावायला आहे
कालेश्री जाखमाता.
मी नाही मी झाडून तो काढली.
आणि इकडे आहे आमची पालखी शिमग्याची. हे बघा तर आता शिमगा पण आता शिमगा पण जवळ येतोय.
मी रात्री मी बोललेत नाही
तर आता लागतीलच पुढच्या महिन्यापासून तयारीला.
तुमच्या बाय ह्या दोन दोन बा बाईनं काढाय होतं ना पैसे.
रात्री तुम्ही होतो काय?
कोण काय मी होतो ना ते काय
तुम्ही मीटिंगला
मीटिंगला नव्हतो,
मग मग होतो नव्हतो मग तुम्ही काय कारभार केला?
मीटिंगला नव्हतो मी. काय
कसा बंद केलाय?
हा इकडे आहे सर्व बाजूचा परिसर देवळामागचा.
काय केला होतं तरी सांगा. तो पण माणसं आहे इथं. काय केलं होतं तरी आठवण आहे तुम्हाला?
तर देवळामध्ये येऊन खरोखरच खूप शांत असं वाटतं मनाला.
मी तुमच्या घरात काय केलं होतं ते तरी आठवण आहे काय?
काय केलं मी ते
<laughs>
पाणी.
तर आता जाऊया आपण सोमया देवाच्या देवालामध्ये.
ती परत आणि हे घेऊन ये घंटा घेऊन ये तू उचलून इकडे.
हे बघा आमचा सोमया देव. तर आता मी घेऊन जातोय धुपारत आणि घंटा. तर आता सर्व साफसफाई चालू आहे. तर आता पूजा करतील आमचे पाटील, अध्यक्ष आहेत आमचे ते. बघा पाणी असा येतो नलीने. तर आमच्या आता स्वप्नील आगरे आले आहेत, हे बघा. आणि पाटील आहेत भावाजी.
भांडी घास भांडी घास तिथं मोठी शूटिंग करताय.
<laughs> तर इकडे बघू शकता नैवेद्य बनवण्याची तयारी चालू आहे.
शूटिंग कशाला करतो रे?
तर आता नैवेद्य बनवत आहेत. तर आमचे पुजारी इकडे पूजा करतायत देवांची.
इकडच्या पुजारीची शूटिंग घ्यायची असते.
तर आमच्या आता पाटील बाबा देवाला कौल लावत आहेत. हे बघा अशा पद्धतीने लावलं जातं.
झणझणाची बनाव ही डाळ टाका आतमध्ये. कुणी ना पाव किलो डाळ देणार एकदम मुगाची.
तर लावून झालेले आहेत कलर.
बोल.
देवा सोमया का बाय माझी आज मतदानाच्या वेळी तुला संपूर्ण
ह्या जोडा रे.
अजून
वरवली ग्रामस्थ मंडळी शरण आलेले बाय माझे. तर आमचा म्हणणं असं आहे की आता
नव्या संसाराला कवल तुडणीला लागलेले झाडा मारायला
हा नव्या आता शेतीच्या कामासाठी थांबा जरा, नव्या माझे कवल तोडायची सुरुवात करायची हाय.
नेमकं एकाच कोणतरी बोला ठेव कांगरे. खांद्यावर पण नारळ लागतं ना.
तर या संदर्भात सोमयाला नारळ आणि तुम्हाला राखान द्यायची हाय. तर दोघांनी पण शीघ्रमुठी
ची उजवी सोडा.
उजवी बाजूचा कला फोडायचा अशी तुम्हाला संपूर्ण या भाविकांकडनं विनंती आहे देवा, बरोबर ना? आणि उलट्याचा पण मनसुख आहे आताच. तर नंतर ते कधी झाल्यावर त्याला पाषाणाचा नवीन पाषाण बनवूया रे.
खास बांधलं होतं बघ तुझ्या गरम पाण्यावरती शेकटोपी ना तुला आता माहिती पडेल.
कुठला?
बायनी सोडला ना माझ्या.
तू पण बोल ग.
हा अरे कधी ना सोडीत, पण आज माझं म्हणणं ऐकल्यास मग आजपासून मलाच माणसं लागेल बाय माझे.
आता ना दादा सगळं बोल घे. अरे नाही ताना सगळं बोल. ती गेली असेल ती
नाही नाही हिला जाऊ दे, ही नेहमी सोडतोय.
शूटिंग करताय.
नको तुझ्या
हा ही नेहमी सोडतोय, पण ती बाय माझी. काय सांगायचं आता, काय सांगायचं देवाला?
इकडे बघा जेवणाची सुरुवात झाली आहे.
चालू भरपूर आहेत आपल्याकडे.
तो कोंबडा आणून देता.
कोलपा पण आलीत ना.
तर इकडे बघा तलंग आहे देवाला देवाला राखण देण्यासाठी.
चिक्कार आहे.
मी तांबे मागले नाही रे.
हो का तिकडे ठेवला?
तिकडं वरती त्या ठेवा रे. दाखवता बाय माझे दुपारचे परी तुला विनंती करतोय, सर्व बाल गोपाल तुझ्या शरण आलेला आहे.
आता त्याला दाखवून दाखवून केली तरी तो आहे वर गेला, तो हातात ठोकला, तो गरम बघायला म्हणजे तो हात वाजायला आणि फुल
आता मगाशी तुला कले लावलेला आहे, या पान खात्याची तुला भर राखण देतो, सोम्याला नारळ देतोय. बाय माझे या वर्षभरात माणूस झाडाला झाडावर काळ लावेल, इकडे तिकडे शेतीचा काम धंदा करेल, कुणाला दुखापत होता कामा नये.
तो ठोक्यात यायला झाला हा
बाय सगळ्यांवर लक्ष ठेव आणि अशी तुझी माया कायम ठेव आणि भर राखण तुझी मान्य करून घे.
एवढा होता नाही.
जा.
हा ठोका
हो, ही कोंबडी उडवा टाका, दुसरी कोंबडी आणा.
तर देवाला मनसून आलेला आहे, आता राखण देत आहेत.
झाला म्हणून
म्हणजे
हो जा, नारळ फोडा तिकडे पांडव बाबा.
चल.
फोडला
नाही नाही नारळ फोडलं.
ए थांब.
नगरल्या आधी तिथला नारळ फोडून ये.
सागर माफीच्या ना.
तर आता दुसरी राखण दिली जाते देवाला.
देवा सोमय दाखवता बाय माझे आज दुपारच्या प्रहरी सर्व बालगोपाल तुला शरण आलेला आहे. तुझा भाविक सागर आणि माब्दी यांना नवीन एक चिरंजीव अपत्य नवीन जन्माला आलेला आहे. देवा आज त्या बाळाचा पूर्णपणे सांभाळ करण्यासाठी तुम्हाला देवीना दोघींना भर आकार आणि सोम्या देवाला श्रीफळ या स्वरूपात त्यांनी जे दिलेले राखण ते मान्य करून घ्यायचं.
नारळ राखण दिले. हा.
त्या बाळाला उदंड आयुष्य लाभू दे आणि रोग संपूर्ण रोग रायापासून त्या बाळाचं रक्षण कर आणि त्या संपूर्ण कुटुंबावरती कृपादृष्टी ठेव देवा आणि हे राखण मान्य करून घे देवा.
बने हाय बने.
मला पोशाख तरी करा सांगा.
तर अशा पद्धतीने राखण दिली जाते देवाला. तर आता मी जातोय करब्याची पानं आणायला. कुठं रास कुठं आहेत? आता वारून चालला वरती करबेलीची पानं काढायला. मग झाडावर चढलाय. तर पानं पण खूप उंच आहेत आणि बघा झाड पूर्ण सरळच आहे. तर आता आम्ही करबेलीची पानं घेऊन जातोय देवलात. तर आणि धुलेली आहे मस्त.
लाकर कोण खात उठलं इथे बघू दे.
चल पुढे चल. तर हे बघा, हे आमच्याकडे करबेलीची पानं बोलतात. तर हे खाली भात ठेवण्यासाठी यूज केले जातात. तर इकडे बघा जेवणाची तयारी सुरू आहे.
आपण पाठी आलेला आहे मसाला वाटायला.
आमच्या त्या पाटील तर मसाला वाटतायत आणि इकडं
की
कोंबडी कापतायत काठी. इकडे आपलं सर्व आता जेवण शिजतंय. तर नंतरच थोड्या वेळाने आपण जेवणार आहोत. तर आता आम्ही जातो बागेमध्ये केलीचे पानं आणायला. तर तुम्हाला दाखवतो आमची बाग कशा प्रकारे आहे. तर भावाजी आणि स्वप्नीलचा मी जातोय बागेमध्ये केलीची पानं आणायला.
वरती.
तर आता आम्ही आलोय बागेमध्ये. तर बघा कुत्रा बघतोय.
तर हे बघा, आम ही आमची बाग आहे. तर गावापासून थोडी दूर आहे, म्हणजे पंचवीस वीस वीस पंचवीस मिनटं लागतात जायला वरती आणि खाली यायला. आणि बाजूलाच नदी आहे आमची, भारजा नदी. जेव्हा मी लहान जेव्हा मी लहान होतो तेव्हा मी इकडे नदीवरती यायचो आंघोळ वगैरे करायला. तर आता पोरं कोण नाहीत.
हे पुरातन मंदिर आहे.
तर मंडळी तुम्ही बघू शकता बागेमध्ये मंदिर आहे मारुतीचं. जेव्हा आमच्या गावाची स्थापना झाली तेव्हापासून हे मंदिर आहे, जुनं आहे, पुरातन एकदम. तर जागृत देवस्थान आहे मारुती मारुती रायाचं.
जरा भूक यायला मला, माझ्या मालकाला बोलव.
कोण नाही इथे. तर इकडे बघा अशी कोळंबी आहे पाण्याची. तर आम्ही ते लहानपणी इथं पाणी प्यायला यायचो. तर वरतून पाटाचा पाणी येतो नदीचा. इकडे पण आहे कोळंबी. तर पाहू शकता खूप शांत असं वातावरण आहे बागेमध्ये. तर सर्व झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, सुपारीची, नारळाची, केलीची, आंबा, फणस सर्व आहेत झाडं बागेत.
हे बघ, हे जुनं सांग.
बघा ती
तर मंडळी तुम्ही बघू शकता हे पुरातन आहे कोळंबी. जेव्हा आमच्या गावची स्थापना झाली तेव्हापासून हे कोळंबी बनवलेली आहे.
दोन तीन पिढ्या इथे मला वाटतं दोन तीन ती पिढ्या गेल्यात. ब्राह्मण लोक राहायची पहिल्यांदा, कमीत कमी दोन तीन पिढ्या गेल्या. त्याच्यानंतर आम्ही इकडे यायचो मे महिन्यामध्ये, आम्ही आंघोळ करायला यायचो. बाजूला ही नदी आहे, भारजा नदी, बघू शकता तुम्ही, ते पडलेली आहे. ते समोर नदी आहे, भारजा नदी, मोठी नदी आहे, मंडणगडमधून ओपन झालेली ही नदी मोठी आहे. इथून पुढं गेल्यावरती मला वाटतं एक किलोमीटरवरती मला वाटतं ग गरम पाण्याचे झरे पण आहेत, ते पण तुम्ही बघून येऊ शकता कधी पण. इथून समोर उन्हवरे गाव आहे, साईडला कोनवली गाव आहे. इथे महाशिवरात्रीचा मोठा कार्यक्रम असतो इथे.
सगळे इतर लोक सगळं काय असतात ते घेऊन येतात रात्रोरात्री, मोठा कार्यक्रम करतात इथे. बाहेरून पब्लिक लोक येतात इथे महाशिवरात्रीसाठी, पिकनिक पण येतात इथे.
हम्म.
लहान मुलं शाळेच्या शा जे शाळेमध्ये आहेत ते पण लोक इथे इथे येतात. असे पिकनिकसाठी मुंबईवरून पण लोक येतात इथे. असे नाही असं नाही, कधी मे महिन्यामध्ये बघितलं ना तर हा गरम पाण्याचा कुंडा ना फुल असतो इथे.
फुल असतो.
असं नाही असं नाही, कधी पण तुम्ही भेट येऊन येऊन देऊन जा इकडे.
तर इथूनच पुढे आपल्याला पंधरा वीस मिनटं जा चालत जावं लागतं. उन्हवरे गाव आहे तिकडे, तिकडे गरम पाण्याचं कुंड आहे तिकडे पुढे. आणि इकडे खाली भार आपली भारजा नदी आहे. तर जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पूर्ण पाणी इकडे लागतो इकडे घराला, सगळीकडे पूर्ण असा चौतरा भरलेला असतो सर्व चोंडे वगैरे.
ह्या वर्षी पण लागलेला होता इकडे पाणी. ह्या वर्षी पण बघितलं तर तुम्हाला पाठवतो व्हिडिओ, इकडे पण लागलेलं होतं ह्या वर्षी पाणी. इकडे ही ही नदी आहे ना, तिकडे आतले शेवरे चिंचघर चिंचघर पण पोचले, त्याच्या पुढे नंतर खाडी बांधलेली आहे ती.
यावर्षी पण. हम्म.
चिंचघर पुढे नंतर पलीकडे दापोली लागतो. ती वास्तू जयंती ब्राह्मण लोकांनी जपलेली आहे इकडे अजूनपर्यंत. अजूनपर्यंत गावचीच लोक कार्यक्रम करतात इकडे आहेत ती. आमच्या गावचे एक स्थायिक आहेत धोंडू मोडकले म्हणून, ते इथे राहायला वगैरे असतात रात्रीचे इथे. त्याच्यानंतर आमच्या गावचे पण ते गावच्या देवाचे पण ते पुजारी आहेत. सोमवारी वगैरे होते. आता मी दाखव मगाशी शूटिंग केलेली आहे ती महादेवाच्या देवळाची दर सोमवारी पूजा करतात ते लोक.
आणि त्या हनुमान जयंतीसुद्धा असते बागेमध्ये. तर अशा प्रकारे सर्व जुनी आठवणी आहेत या बागेमध्ये आल्यावरती. तर आता बामण्या वगैरे नसल्यामुळे बाग थोडी अशी शांत झालेली आहे पूर्ण. तर मंडळी खरोखरच या बागेत येऊन आमच्या सर्व जुनी आठवणी वगैरे ताज्या होतात लहानपणापासून.
इकडे आल्यावर त्या समोर आहे हा तुम्हाला दिसतोय तो आपण गोटा बोलतो म्हशींचा. हा गोटा होता इथे. इथे एक, एक रेडा होता मोठा. आणि त्याला तालुक्यामध्ये झोंबी जिंकलेला रेडा, त्याचं नाव होता भोजा म्हणून. इथे राहायचा इथे. मोठ्या मोठ्या झोंब्या त्याने जिंकलेले, पण आता काय आहेत नाही, बंद आहे. कोण राहत नाही ते ग्रामीण लोक. जसे की पुण्यामध्ये राहतात लोक, ते स्थायिक पुण्यामध्ये आहेत. मे महिन्यामध्ये इकडे येतात ती लोक, महिनाभर वातावरण थंड असतं इकडे, महिनाभर राहतात ती लोक. त्यांची जी फॅमिली असते तिकडे येते. गावाला मस्त पुढे गावामध्ये येऊन जाऊन असतात ते लोक.
तर मंडळी तुम्ही बघितलं तर अशा प्रकारे आमच्या भावाजींनी सर्व माहिती सांगितली आहे, पुरातन गोष्टी वगैरे सर्व. तर अशा गोष्टी आहेत आमच्या बागेतील.
लाईट
तर हे बघा मंडळी, हे आमचे धोंडू बाबा, ते इथेच राहतात बागेमध्ये देखभाल करण्यासाठी बागेची.
तिकडे झाड लागतं ते वरती गावात निघाले जाते त्याच्यामुळे.
तर त्यांनीच ही आजपर्यंत बाग जपलेली आहे सर्व.
काय व्हाय?
आम्ही बघायला.
मी बोललो ना तेल झालंय म्हणून.
त्या दिवशी तेव्हा तेव्हा दोन दिवस आला होता ते बेलच
उद्या तुला दूध पाहिजे.
त्यावरती मग.
तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे बघा शेंगा लावल्या आहेत घेवड्याच्या.
आता मधील पाणी कुठला आता काढायचा?
तर आता आम्ही आलो आहे परत देवळामध्ये. तर आता बागेत जाऊन आमच्या सर्व जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तर आता परत आम्ही देवळामध्ये आलो आहे. तर इकडं आता जेवणाची जेवणाची तयारी सुरू सुरू आहे. हे बघा मंडळी बसले जेवायला.
पाण्यात सुद्धा झोपून देत.
तर आता जेवण वाढत आहेत सर्वजण.
अरे तो बाईक करडा कुठे ठेवला ह्याचा?
दसा नाही
हा हा कडक बाईक नाही तो.
यांचा की कुणाचा का माहिती नाही.
काय माहिती नाही. बाईक तो हा होता डबा प्लास्टिकचा.
तो बघ डबा आहे तो.
तर हे बघा आपला चिकन मस्त झणझणीत झाला आहे. तर आता जेवायची सुरुवात झालेली आहे.
घेतल्या असत्या
तर अशी असते गावाला मजा आल्यावरती. तर तुम्ही पण जेवायला या. तर आता मी पण जेवतोय.
बस झाले.
तिकडे काय
असंच करीत नाही.
तर आता वाटप सुरू आहे सर्वांना.
मग अंगणामध्ये आणून धरून ठेवली, मग काय करणार?
किती वेळा दरवाजा ठोकला माहिती आहे
हा जाऊ द्या, भरपूर आहे खाली.
आणि पायंडीवरती ना मग अंगणात खाली चांगली जागा आडवी
का त्याला?
बस.
गेली.
बसा नंतर
ही आमची परंपरा पहिल्यापासून परंपरा आमच्याकडची, म्हणजे गाव स्थापन झाल्यापासून. हे आमचे पांडुरंग मोडकले सैन्य त्यांचे जुने माणसं आहे आमच्याकडे. बघा हे सगळे पब्लिक हे आहेत नाही, आमचे गावचे स्थायिक लोक जुने आहेत हे सगळे. आम्ही आम्ही एक दोन लोक नवीन आहोत, मुंबईवरून आलेले आहोत कार्यक्रमासाठी, म्हणजे गावात कार्यक्रम होता का त्यासाठी आलेलो होतो.
आता हा तिकडे लावून चालू केला असं बोल वाजणार ना रे.
हम्म.
हात कर, हात कर, भात कर कमी घेतलास
बस जेवण आलो तू.
म्हणून घ्या रसा
तर म्हणजे तुम्ही बघू शकता, हे बघा आपला रस्सा झणझणीत झाला आहे मस्त. तर या तुम्ही पण जेवायला.
थोडासा होता ना.
तर आम्ही आता जेवायला बसलो सर्व मंडळी. तर देवळामध्ये जेवणाची मजा हीच खूप भारी असते.
त्याला सांग की कमी रसा एकदम होल थंड होल.
आमचे पाटील बघा हे समोर रस्सा पित आहेत.
असला तर कालचा तुकडा अक्का टाकला होता, इडगाला वाटतं तो
काय कुठं काय मला दिसत नाही बाबा.
बस
बघा आता तुम्ही तो कुठं असला तर तुम्हीच घ्या.
पातळी नाही अजिबात.
तर मंडळी या जेवायला तुम्ही पण.
बटाटाच दिला हो.
लवकर या सांग ना तसं.
तर आता आमची मंडळी सर्व जेवण बसले देवळामध्ये.
एकच लादी बसू तर तरी हा जागा झाला, हा झाला तिकडे. म्हणजे आता आपण इकडनं उतरला तर दाखवून चालायचा ना, हा दिवास मुळे
सर्वांनी दाबून जेवलेत सर्व. मस्त जेवण होता भारी.
ह्या दोनच लाद्या इकडे दरवाजा बी त्यातनं
मग त्यावेळेला तुला बोलायला काय विचार ते- तेव्हाच मालकिनीला पण विचार, तू पण सांग.
अरे मी तो तर तेव्हा अरे मी तो मी त्याला बोलला ना तुला इथे तुझा.
असं झाले.
तर आता आम्ही जातोय देवळातून घरी. तर आता अशा पद्धतीने आमच्या देवळामध्ये पान खाता विधी केली जाते. तर आता आम्ही घरी चाललो सर्व मंडळी. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा आपला देव मोठा.
तर भेटू आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटाने बाय बाय.